नमस्कार, मी मनीषा, Manisha's Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मस्त गरमागरम खिचडी बनवणार आहोत. स्वयंपाक करण्याचा कंटाळा आला तर खिचडी उत्तम पर्याय आहे स्त्रियांसाठी. रात्रीच्या जेवणामध्ये खिचडी ही आपण सर्रास करतोच करतो आणि लहान मुलांनाही आवडते. तर चला मग सुरुवात करूया खिचडी बनवण्यासाठी. बघा, इथे मी साहित्य घेतलेले आहे. त्यामध्ये आलं लसूण, बटाटा, टोमॅटो, कांदा, कढीपत्ता आणि कोथिंबीर हे मी छान असं चिरून घेतलेलं आहे. आता एक छोटंसं वाटण करायचं आहे. त्यामध्ये आलं लसूण घालायचं आहे. एक इंच आलं आणि लसणाच्या दहा बारा पाकळ्या घालायच्या आहेत आणि कोथिंबीर घालायची आहे आणि वाटून घ्यायचं आहे मिक्सर जारमध्ये. खिचडीला याने खूप छान चव येते. आता वाटून घेतलेला आहे बघा. वाटून घेतल्यानंतर आपण हे मी बासमती तांदूळ घेतले आहे. एक वाटी आहेत हे तांदूळ, एक तास भिजवून घेतलेले आहेत, पाणी निथरून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेलामध्ये दोन तीन चमचे तेल घालायचं आहे. मोहरी घालायची आहे एक चमचा, नंतर एक चमचा जिरं घालायचं आहे. छान तडतडू द्यायचं आहे. नंतर बघा, यामध्ये आपल्याला आलं लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट घालायची आहे वाटून घेतलेली. जास्त बारीक वाटायचं नाही, थोडंसं मोठं मोठंच राहू द्यायचं, मीडियम. बघा या पद्धतीने छान असं तेलामध्ये मिक्स करून तळून घ्यायचं आहे. तीन हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, मधून चीर करून घ्यायची या मिरच्या. कढीपत्ता घालायचा, मी भरपूर घेतलेला आहे कढीपत्ता. छान असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. छान असं भाजल्यानंतर त्यामध्ये कांदा घालायचा आहे. मी दोन मीडियम आकाराचे कांदे उभे काप करून घेतलेले आहेत. छान असं परतून घ्यायचा आहे कांदा.
गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. बघा कांदा थोडासा परतून झालेला आहे. नंतर एक टोमॅटो घालायचा आहे. मीडियमच कापलेला आहे टोमॅटो, जास्त बारीक केलेला नाही. छान असं परतून घ्यायचं आहे. आता परतून झालेला आहे बघा. नंतर यामध्ये बटाटे मी पाण्यामध्ये ठेवले होते. छोटे छोटे दोन बटाटे आहेत हे, मोठे मोठे काप करून घेतले होते. आता तेलामध्ये घालून छान असं मसाल्यामध्ये घालून परतून घ्यायचं आहे. नंतर सुके मसाले घालू. हळद घालायची आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे, अर्धा चमचा काळा मसाला घालायचा आहे. कांदा लसूण मसाला कोणताही घालायचा यामध्ये वापरू शकता. आता छान असं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर यामध्ये भिजवून घेतलेला बासमती तांदूळ घालायचा आहे. हा तांदूळ मी भिजवून घेतला होता आणि मुगाची डाळ पण अर्धी वाटी धुवून स्वच्छ घेतलेली आहे. एक दहा मिनिटच भिजवली होती मुगाची डाळ. आता छान असं परतून घ्यायचं आहे. या मसाल्यामध्ये मीठ घातलेलं आहे बघा, थोडंसं स्किप झालेलं आहे. मीठ घातलं घालून छान असं परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता तांदूळाच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे. एक वाटी तांदूळ तर दोन वाट्या पाणी घ्यायचं आहे. मी येथे गरम करून घेतलेलं आहे आणि गरम पाणीच घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. आणि पाणी घालून छान असं मिक्स करून घ्यायचं. थंड पाणी घातलं तर व्यवस्थित होणार नाही, खिचडी चिकट चिकट होते, मोकळी होणार नाही. आता उकळी आलेली आहे छान अशी. यावर प्लेट झाकायची आहे आणि गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे आणि दहा पंधरा मिनटं छान असं शिजू द्यायचं आहे. बघा मस्त झालेलं आहे खिचडी, खूप छान झालेली आहे आणि मोकळा सुळसुळीत झालेला आहे तांदूळ. बघा मस्त शिजलेला आहे. इतका छान सुवास येत होता ना, घरामध्ये सगळीकडे पसरला होता. अगदी झटपट बॅचलर मुलांसाठी ही खिचडी खूप लवकर होते. तर चला मग तयार झाली आपली मस्त झटपट अशी कमी साहित्यामध्ये खिचडी, कांदा, त्याचबरोबर लोणचं आणि पापड, खूप छान लागते ही खिचडी, मस्त चमचमीत झालेली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीने खिचडी नक्की बनवून पहा. स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर ही खिचडी नक्की बनवा. धन्यवाद.